काय मग मित्रांनो, बेस ना सगळी, मजेत ना? तर मित्रांनो, Darshana Zirwaचे चॅनलवर आता एक नवीन गाणं पडला आहे, फार भारी आहे. त्या मित्रांनो, तुम्ही पासाल ना ते एकच नंबर आहे. गाण्याचं नाव आहे अरदडाचा पाणी. आता तुम्हाला माहीत आहे पाणी किती सा जोरात जोरात असा पडतो ना, काय सांगाच नको, घरातून दारी नाही निघून दे. तर त्याच्यावर आधारित असा गाणा लिहिलाय, बनवलाय, फार भारी आहे मस्तपैकी. आणि कॉमेडी पण गाणं आहे आणि पाहायला पण फार भारी डाव जमवतो. तुम्हाला माहीत आहे Darshana Zirwaचे चॅनलवर 2.85 लाख सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. आणि त्यांची पॉप्युलॅरिटी बघितली तर मित्रांनो एकच नंबर आहे. आणि मित्रांनो, त्यांचे चॅनलवर येणारे गाणे हर एक एकदम टॉपला राहतात मित्रांनो, फारच भारी. तर मित्रांनो, ह्या पण गाणं तुम्ही जा यूट्यूबवर जाण पासाल ना तर मराठीत तुम्ही सर्च करा अरदडाचा पाणी आणि इंग्लिशमध्ये पण सर्च केला तरी त्या गाणं तुम्हाला येऊन जाल. तर मित्रांनो, हे गाण्याची इन्फॉर्मेशन द्यायची झाली तर मित्रांनो, हे गाण्याचा निर्माता आहे अंकुश झिरवा, म्हणजे Darshana Zirwaचा भाऊ. त्याचप्रमाणे मित्रांनो, दिग्दर्शक आहे Darshana Zirwa, गीतकार आहेत रमेश राऊत, यांनी गाणं जबरदस्त लिहिलेला आहे मित्रांनो. कलाकार आहे Darshana Zirwa, किरण वरठा, नितेश बुंदे, साक्षी पागे अशी चार कलाकार आहेत. तेचबरोबर सहकलाकार जे जे कॉमेडी आहेत आणि गायक आहे किरण वरठा, संजना रावते. एकच नंबर, दोघांचा पण आवाज एकदम जुळून मिसळून आलाय, त्याच्यामुळं गाण्याला एकदम चांगला रंग आलाय, भारी मित्रांनो. तेच पण रॅपर आहे गौरव तुंबडा, रॅप पण भारी केला आहे. मिक्स मास्टरिंग म्हणजे जी म्युझिक वगैरे असते तर मित्रांनो RK किंगची म्युझिक एकच नंबर भारी आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओग्राफी आहे अनिल राऊत, पोस्टर मेकिंग आहे संदेश ग्राफिक्स. आणि मित्रांनो, अशा प्रकारे ह्या अरदडाचा पाणी जबरदस्त गाणं आहे मित्रांनो. तुम्ही एकदा ऐका, यूट्यूबला जाऊन ऐका आणि कमेंट्स करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करा, शेअर करा आणि आपले पण चॅनलला सबस्क्राईब करायला इसरजच नको, कारण की नवीन नवीन येणारे गाणी कोणती आलीत कोणती नाही तर मित्रांनो ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील.